आपल्या राशी, नक्षत्र, चरण याप्रमाणे विष्णू सहस्त्रनामातील काही महत्त्वाचे श्लोक देत आहे. विशिष्ट चरण, नक्षत्र दोष निवारण करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामातील राशीनुसार विशिष्ट श्लोक म्हणावे. जपसंख्या एकशे आठ वेळा करण्यास काहीच हरकत नाही.
महत्त्वाचे, आपली चंद्ररास वृषभ रास असेल तर त्यामधले नक्षत्र चरण कोणते आहे ते पाहावे व त्या श्लोकाचा जप करावा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. रास वृषभ, नक्षत्र कृतिका, चरण द्वितीय.
सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः. अहं संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः.
रास वृषभ, नक्षत्र कृतिका, चरण तृतीय.
अजः सर्वेश्वरः सिद्ध सिद्धिः सर्वादिरुच्यतः. वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः.
रास वृषभ, नक्षत्र कृतिका, चरण चतुर्थ.
वसुर्वसुर्मना सत्य समात्मा संमितः समः. अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः.
रास वृषभ, नक्षत्र रोहिणी, चरण प्रथम.
रुद्रो बहुशिरा बभ्रुर् विश्वयोनिः शुचिश्रवाः. अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपः.
रास वृषभ, नक्षत्र रोहिणी, चरण द्वितीय.
सर्वगः सर्वविद्भानुर्विष्वक्सेनो जनार्दनः. वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः.
रास वृषभ, नक्षत्र रोहिणी, चरण तृतीय.
लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः. चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः.
रास वृषभ, नक्षत्र रोहिणी, चरण चतुर्थ.
भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः। अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः।
रास वृषभ, नक्षत्र मृगशीर्ष, चरण प्रथम.
उपेन्द्रो वामनः प्रांशुर्मोघशुचिरुर्जितः। अतीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः।
रास वृषभ, नक्षत्र मृगशीर्ष, चरण द्वितीय.
वैद्यो वैद्यः सदा योगी वीरहा माधवो मधुः। अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः।
ज्यांना स्वतःची रास, नक्षत्र, चरण माहीत नाही त्यांनी संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनाम येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एका श्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणावे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पाहावे. मिथुन राशीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.